नमस्कार मैत्रिणींनो, Rani Tailoring Class तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आजपासून दिवाळी चालू होत आहे. सर्वप्रथम तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि चांगली दिवाळी एन्जॉय करा. आम्हाला तर दिवाळी काही एन्जॉय करता येत नाही. आम्हा टेलर लोकांची दिवाळी म्हणजे ब्लाऊज शिवण्यातच अख्खी जाते. तर मी दिवाळीचे ब्लाऊज कसे शिवले आहेत ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर चला तर मग बघूयात. तर इथे बघा, हा फॅन्सी साडीवरचा ब्लाऊज आहे आणि हा फोर टक्स आहे आणि स्लीव्हजला अशी डिझाईन केली आहे. तर इथे बघू शकता. आणि बॅकची डिझाईन ही बोटनेकमध्ये आहे आणि याची शिलाई मी पाचशे रुपये घेतली. तुमच्या इकडे अशा ब्लाऊजची शिलाई किती घेतात हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि बघा, आता पैठणी साडीवरचे ब्लाऊज असे रेडीमेड वर्क केलेले येतात, तर असे पण ह्या दिवाळीमध्ये भरपूर चाललेले आहेत. तर हे बघा, ह्याची बॅकची डिझाईन आणि फ्रंटला प्रिन्स कट आहे. तर हे बघा, हा ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे आणि फ्रंटला फोर टक्स आहे. तर इथे बघा, याचा मटका गळा शिवलेला आहे आणि स्लीव्ज तर छोटीच आहे आणि फ्रंटला कप्स लावलेले आहेत. कप्सची ब्लाऊजची शिलाई मी साडेपाचशे रुपये घेते. तर हा पण सिंपलच आहे, ह्याचा पानगळा आहे पण लेस लावल्यामुळे बघा छान वाटतंय आणि नॉट लावलेत. तर हा पण कप्सचाच ब्लाऊज आहे. तर हे तीन ब्लाऊज एकाच कस्टमरचे आहेत. तर सर्व ब्लाऊजला कप्स लावलेले आहेत. ह्याचा सिंपलच गोल गळा आहे. आणि इथे बघा, बॅकला हा पंचकोनी गळा आहे आणि स्लीव्ज याच्या लांब आहेत आणि फ्रंटला प्रिन्स कट आहे. तर इथे बघा, हा सिंपलच आहे पण ह्याला मोत्याची लेस लावली आहे, त्याच्यामुळं ब्लाऊजला खूप छान असा लुक आलेला आहे. तर पाहू शकता. आणि फ्रंटला फोर फोर टक्स आहे. तर याची शिलाई मी आता चारशे रुपये केलेली आहे आणि याचे लेसचे जे आहेत ते आपल्याला वेगळे घ्यायचे. तर हा पण सिंपलच आहे, कटोरी आहे. तर हा एक आहे बघा, प्रिन्स कट आहे आणि बॅक अशी स्टारची डिझाईन आहे आणि ह्याला मी नॉटची लेस लावली आहे. स्लीव्ज ही नेटचीच आहे. तर हा कपडा त्यांनी दुसऱ्या ब्लाऊजचा काढून दिला होता, तो मी या ब्लाऊजला लावलाय. हे बघा.
तर हा पण वर्कचाच ब्लाऊज आहे. हे रेडीमेड वर्क केलेला आहे आणि याला अशी मण्यांची लेस लावली आहे, म्हणजे असे लटकनची लेस. हा फोर टक्स आहे आणि हा फॅन्सी साडीवरचा ब्लाऊज आहे. त्यांना सिंपल डिझाईन हवी होती म्हणून मी अशी सिंपल त्यांना डिझाईन करून दिली. तर ही डिझाईन पण त्यांना खूप आवडली. तर इथे बघा, ही फुग्याची बाही आहे. तर बघू शकता खूप छान अशी दिसते ही बाही. कशी आली नक्की कमेंट करून सांगा. घातल्याच्या नंतर तर खूप सुंदर दिसते. आणि याला मी गोल्डन पायपिंग लावली. बॅकचा गळा असा आहे बोटनेकमध्ये, फ्रंटला प्रिन्स कट आहे. तर हा ब्लाऊज पण सिंपल आहे. तर हा प्रिन्स कट आहे आणि याला पानगळा करून लेस लावली आहे. तर इथे बघा, हा ब्लाऊज बोटनेक आहे, बॅक हुक आहे आणि हा गळा खूप मोठा आहे आणि याला अजून बटन लावायचं राहिले. तर अशी अजून थोडी थोडी कामं राहिलेली आहेत. आणि एवढे ब्लाऊज मी मागच्या दोन दिवसात शिवलेत. तर आज पण मला तेवढेच ब्लाऊज शिवायचे आहेत. आता लक्ष्मीपूजनपर्यंत मला तीस ते बत्तीस ब्लाऊज शिवायचे आहेत. रोजचे सात ते आठ ब्लाऊज मला शिवावे लागतील. आणि त्यातमध्ये काय झाले, माझी नणंदबाई आजारी आहेत, तर सासूबाई पण त्यांच्याकडे गेल्यात, त्याच्यामुळं घरातलं काम करून मला एवढे ब्लाऊज शिवावे लागतात. आणि इथे बघा, ह्या पिशवीमध्ये ब्लाऊज कटिंग करून ठेवलेले आहेत आणि एवढे ब्लाऊज मला आज दिवसभरामध्ये शिवायचे आहेत. तर मी ब्लाऊज तर खूप शिवले आहेत, पण जसं ब्लाऊज शिवल तसे कस्टमर घेऊन जातात, म्हणून मी एवढेच ब्लाऊज तुम्हाला दाखवू शकले. तर कशा वाटल्या ब्लाऊजच्या डिझाईन नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्या सर्व ब्लाऊजची शिलाई वेगवेगळी आहे. तर तुम्ही म्हणाल की ह्याची शिलाई किती घेतली, त्याची शिलाई किती घेतली, तर त्याची डिझाईनप्रमाणे शिलाई ठरत असते. सिंपल अस्तर प्रिन्सेस कट ब्लाऊजची शिलाई मी चारशे रुपये घेते. तर आता दिवाळीमध्ये शिलाई थोडीफार वाढवली आहे. तर तुम्ही वाढवली का दिवाळीमध्ये शिलाई, नक्की कमेंट करून सांगा. आणि कशा वाटल्या सर्व डिझाईन हे पण मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.